नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, विषय काय आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बिग बॉसचा कालचा एपिसोड तुम्ही बघितलाच असेल आणि बिग बॉसचा एपिसोड बघितल्यानंतर तुम्हाला प्रचंड राग आला असेल ते रुचितावर. रुचिता ज्या पद्धतीने अग्रेशन दाखवते, ज्या पद्धतीने धिंगाणा घालते, ते तुम्हाला अजिबात आवडणार नाही. काल राकेश आणि तिच्यामध्ये एक गोष्ट घडली, मी तुम्हाला ती सांगणारच आहे. त्याआधी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर मित्रांनो, विषय असा होता, आपल्याला माहिती आहे की पापड फॅक्टरीचा त्यांना टास्क दिला गेला होता आणि त्यातून ते कॅप्टनचे उमेदवार निवडणार होते. आणि या टास्क दरम्यान खूप जोरदार धिंगाणा झाला, म्हणजे काही कळत नाही. राकेश बापट आणि रुचितामध्ये जोरदार असा म्हणजे खेळा खेळात धक्काबुक्की झाली असावी, पण राकेश बापटने तिच्यावर जे एलिगेशन्स लावले ते खूप चुकीचे एलिगेशन होते. राकेश बापटचं म्हणणं असं होतं, तिने माझ्या प्रायव्हेट पार्टला स्वीस केलं. स्वीस केलं म्हणजे आता प्रायव्हेट पार्ट, समजा मुलांचा प्रायव्हेट पार्ट तुम्हाला माहीतच आहे, आणि तो तिने स्वीस केला. मित्रांनो, बिग बॉसचा परवाचा एपिसोड मी बघितलाय, ज्यावेळेस त्या वॉशरूमच्या साईडला त्यांचा तो सीन चालू होता काउचच्या इथं, ते पापड बिपड हे करायचा, त्यात कुठंही रुचिता मला त्याचं काही करताना किंवा त्याच्या अंगावर जाताना दिसलेलं नाहीये. तो कोपऱ्यामध्ये थांबला होता, ते कोपऱ्यात काहीतरी काढत होती, पापड बिपड लपवले गेले होते, त्यामुळे ते तिथं चाललं होतं. या राकेश बापटचा एवढा अग्रेशनचा विषय तुम्हाला सांगतो का झालेला. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की टास्क जबरदस्त रंगला होता आणि जबरदस्त रंगला म्हणजे तोडफोड चालू होती. या टास्क दरम्यान बिग बॉसने खेळ थांबवला, थांबवला म्हणजे संपला गेम, बजर वाजवला आणि तिथं कोण विनर आलाय याच्यामध्ये चर्चा करायची होती. आणि हे संचालक होते आपले प्रभू आणि रुचिताच होते. या दोघांच्या मध्ये चाललं होतं की बाबा हे पापड खराब आहे, ते पापड खराब आहे. प्रभू म्हणतो तुझ्याकडे एक बी चांगलं नाही, पण त्याचा एक रूल असा होता की त्या चटाया बिटाया उचलायच्या नाही, आणि ती चूक राकेश बापटनी केली होती. ज्यावेळेस राकेश बापटचा रुचिताचा जो विषय झाला होता त्यावेळेस राकेश बापट शांत राहिला आणि जसं त्याच्यावर यायला लागलं की रुचिता आता आपलं नाव घेणार आहे, चटई आपलं नाव, तेव्हा राकेश बापटनी धिंगाणा घालायला चालू केला. तुम्ही बघितला असेल एपिसोडमध्ये, तेव्हा चटईचा विषय निघाला. त्या नंतर राकेश बापट ज्या पद्धतीने त्यांनी अग्रेशन दाखवलं, सगळ्यांसमोर हे केलं, माझं हे केलं, माझं ते केलं, माझं प्रायव्हेट पार्टला असं केलं, मी असं धिंगाणा ज्या पद्धतीने घातला, राकेश बापट तू किती खोटारडा माणूस आहे हे कळून चुकलेलं आहे. कारण की काही तिने केलेलं नाहीये. ज्या एपिसोड दाखवले गेल्या त्यात तर काही दिसलेलं नाहीये. कदाचित तर एपिसोड एडिट केले असेल तर आम्ही काही सांगू शकत नाही, पण ज्या पद्धतीने दिसतंय ते तिथं तर कुठंही रुचिता मला रॉंग वाटत नाही. कसं असतं मित्रांनो, रुचिताचा एवढं तिला ब्लेम केलं, एखाद्या कानपट्या व्यक्तीचं नाव पडलं ना बाबा हा कानपट आहे कानपट आहे, तसं त्या रुचिताच्या बाबतीत झालेलं आहे. रुचिता धिंगाणा घालते, मोंडपणा करते, ॲग्रेशन दाखवते, त्यामुळे सतत ती टार्गेटवर दिसायला लागलेली आहे. पण राकेश बापट ज्या पद्धतीने तिच्यावर जे आरोप करत होता, लय घाण आरोप केले होते, मला कुठेही रुचिता असली वाटली नाही आणि खूप घडलं. राकेश बापटचा प्रॉब्लेम काय आहे, राकेश बापट हारणार होता, त्याची चटई उचलून तरी सगळी टीम त्याला बोलली असती की बाबा हारलोय हारलोय, राकेश बापट म्हणून आपण लॉस झालेलो आहे, आपली टीम पाण्यात गेलेली आहे. त्यामुळे राकेश बापटने दुसरा गेम चालू केला, कोणता, तो त्याचा त्याने मेन कार्ड खेळलं मित्रांनो. मुली वुमन कार्ड खेळतात, त्यांनी मेन कार्ड खेळलं आणि मेन कार्डमध्ये त्यांनी सांगितलं की माझ्या प्रायव्हेट पार्टला स्विस, म्हणजे स्विस केलं म्हणजे मित्रांनो पिरगळणे, दाबणे किंवा मारणे असं देखील तिथं तो विषय असतो. त्यामुळे मित्रांनो लक्षात ठेवा, राकेश बापट काल रॉंग आहे आणि खूप इगो आहे. त्यांनी नंतर बघितलं ना किती धिंगाणा घातला, ज्या पद्धतीने धिंगाणा घातला अजिबात आवडलेला नाही. तर विषय असा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा.